मला हे जाणून घ्यायचं आहे, आफ्टर 40s अभिनेत्रीचं आयुष्य कसं असतं, काम मिळण्याच्या बाबतीत, काम करण्याच्या बाबतीत, फिजिकली हेल्थच्या बाबतीत आणि पर्सनल लाईफमध्ये तू कशा पद्धतीने आफ्टर 40s त्या गोष्टी टॅकल केल्या?
आधी तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देते की ब्रेक घेतल्यानंतरचा आपला चॅलेंजिंग प्रवास. तर 3-3.5 वर्षामध्ये सुरुवातीला तो ॲक्सेप्टन्स आला, मग हळूहळू गोष्टी सेटल झाल्या. पण नंतर सुदैवाने मी नाटक करत होते, त्यामुळे स्वतःला एक्सप्लोअर करायची किंवा आपल्या बुद्धीला तो गंज चढू न देणे, ती सतत तासत राहणे, हे गोष्ट माझ्या आयुष्यात ती चालू होती, कारण नाटक चालू होतं, कुठलं तरी एक नाटक चालू होतं.
नाटक.
आणि मला असं वाटतं नाटकाच्या प्रोसेसमध्ये ना तुम्ही फ्रेश राहता. ॲट the same time मी आरीनला वेळ देऊ शकत होते, कारण शनिवार रविवार प्रयोग फक्त, शुक्रवार शनिवार रविवार, त्यामुळे पुढचे 4 दिवस मी फक्त त्याच्याबरोबर असायचे आणि नुसता तो नाही, माझ्या नवऱ्याबरोबर असायचे.
अच्छा.
मला असं वाटतं की नवरा बायकोचं नातं असतं ना, हळूहळू मूल झाल्यावरती आपल्याला असं वाटतं आपली प्रायोरिटी फक्त मूल आहे आणि मग सगळं त्याच्याभोवती फिरायला लागतं. पण एका पॉइंटला आम्हाला असं रिअलाईज झालं की आधी आपण दोघं आहोत ना, मग आलंय ते, त्यामुळे आपण दोघं एकमेकांना वेळ देऊन आनंदी राहिलो तर हे आपोआप आनंदी राहणार. आणि that is what we started doing. We started going out on date, we started going out on a drive regular basis.
अच्छा. हो.
We started spending time together, quality time together. We started, three of us also started spending time together आणि त्याने खूप फरक पडला. म्हणजे पूर्वी चल ना आरीन उठ शाळेला, मी काय ठरवलं नाही, सकाळी 7 ते 8 हा वेळ फक्त मी, आरीन आणि सुहास एवढाच असला पाहिजे. मग त्याला उठवताना बेडवर मस्ती करणे, मज्जा करणे, काहीतरी कोडं घालेल, तो ती उठवायची आणि शाळेत जायची प्रोसेस खूप स्ट्रेनस असायची पूर्वी. आता ती इतकी आनंददायी झाली ना, ती तिघांना तो वेळ हवा हवासा वाटतो. सो येस, तर मला असं वाटतं आपण कुठेतरी पेरेंट्स म्हणून समजून घेण्यात कमी पडतो.
कारण तुम्ही त्या गोष्टीला एफर्ट दिले.
अर्थात we were not on the same page, Suhas आणि मी. माझी अपब्रिंगिंगची पद्धत, त्याची अपब्रिंगिंगची पद्धत ही पूर्वी खूप वेगळी आहे, कारण तो एका वेगळ्या वातावरणात वाढलाय, मी एका वेगळ्या.
वेगळी.
पण अल्टिमेटली आम्ही म्हटलं की आपण एक पेजवर यायला लागतं, थोडं मी ऍडजस्ट करायला पाहिजे, थोडं नाहीतर थोडं त्यांनी, तरच आपल्या दोघांचं आयुष्य सुकर होईल. आणि मला असं वाटतं जेव्हा तुम्ही फॅमिली फ्रंटवर हॅपी असता ना, तेव्हा तुम्ही काम पण हॅपीली करता.
बरोबर.
सो जेव्हा ठरवलं की आता परत काम सुरू करूया डेली सोप, एकतर मला भीती वाटत होती, मला मुळात डेली सोप जमेल की नाही, म्हणून मी नवीन डेली सोपची कमिटमेंट घेतली नाही, कारण 25 दिवस 30 दिवसाची मला जमेल की नाही, पोटात गोळा होता. म्हटलं नवीन नको घेऊया. आणि कसं होतं, मधल्या काळात मी करत नाही म्हटल्यावर मला विचारणाच होत नव्हती की ती नाही करत, ती सुट्टीवर, ती नाही करत, तू सुट्टीवर, ती नाही करत. तर मार्केटमध्ये गोष्टी फैलने के लिए टाइम नहीं लगता है.
पसरतात.
तर मग मी म्हटलं आता मीच फोन केला की मला आता करायचंय. एकतर मनवा आहे माझी मैत्रीण, मनवाला म्हटलं की मनवा तुला कोणी भेटलं तर सांग की मला करायचंय, पण नवीन करेन की नाही माहिती नाही, एक छोटा कॅमिओ म्हणा किंवा हे म्हणा, कारण माझा कॉन्फिडन्स कमी होता स्क्रीन फेस करायचा. खरंच सांगते, शपथ सांगते, म्हणजे 3-3.5 वर्षांच्या स्क्रीनवर मला आदल्या दिवशी, इव्हन मुरांबाच्या शूटिंगच्या आदल्या दिवशी मी खूप रडले की मला जमेल की नाही, मला येईल की नाही, मला परफॉर्म डायलॉग्स लक्षात राहतील की नाही, खूप भीती होती. असं नाही की कम्प्लिटली आउट ऑफ टच होते, पण मला हो, पण मला भीती वाटत होती कॅमेराची.
तू नाटक करत होतीस.
मग मला वंदू मावशीनी दामिनी करत असताना सांगितलेलं एक वाक्य आठवतं की कॅमेरा हा पार्ट ऑफ the scene आहे, एक कॅरेक्टर आहे, तो कॅमेराशी बोलायचं असतं. आणि मग ते डोक्यात ठेवून मी शूटिंगला गेले. पहिल्या दिवशी छान सीन वाचला आणि मग त्या सीनमध्ये माझ्या पद्धतीने माझ्या कॅरेक्टरला मला जे वाटले ते फेरबदल केले. डायरेक्टरना विचारले, सुशांत आमचा डायरेक्टर आहे, की असं असं करू का, त्यांनी मला ग्रीन सिग्नल. सुदैवाने टीम इतकी चांगली आहे ना पॅनोरमाची आणि सगळे कलाकार चांगले आहेत ना, मला जी भीती वाटत होती ना ती 3-4 दिवसात मावळली. एकतर सुलेखा खूप जुनी मैत्रीण आहे, कॉलेजपासूनची मैत्रीण आहे ती. शशांकची माझी ओळख नव्हती, प्रतिमाताई आहेत त्याच्यामध्ये. मला वाटतं प्रतिमाताईंबरोबर माझं आयुष्यातलं पहिलं नाटक केलं होतं, त्यामुळे त्यांच्याविषयी एक वेगळा आदर युक्त भीती होती, प्रेम होतं. सो ते छान झालं आणि माझा कॉन्फिडन्स वाढला. मी थोडीशी जाडी दिसते म्हटल्यावर डाएट सुरू केलं थोडंसं. मग आपण हळूहळू कॅमेरावर दिसायला लागल्यानंतर आपल्यातले बदल आपण हेरायला लागतो ना. आणि मला असं वाटलं जमतंय, पण ते 8 दिवसाचे हळूहळू 15 दिवस झाले, 15चे 22 दिवस झाले, 22 ते 24 दिवस झाले. मग माझी धडधड वाढायला लागते की आता मला घरी वेळ देता येत नाही. मग सुदैवाने ती टीम चांगली असल्यामुळे संध्याकाळी 4 वाजता आउट टाइम देते आणि मग मी 5:30 पर्यंत घरी येऊन तो म्हणजे आता मला तो बॅलन्स जमायला लागलाय.
नाईस.
त्यामुळे मला आता मजा यायला लागली की
त्या सगळ्या गोष्टी करता येतात, घरी वेळ देता येतो आणि
हो ग, it's a लर्निंग प्रोसेस. मी तुला सांगते प्रेरणा, रोज काहीतरी नवीन शिकते, रोज.